आम्ही इथं उठणार नाही. विषय कट. बाकीचं माहित नाही. कुठल्याही नेत्याने इथून आम्हाला सांगायला नाही उठा म्हणून. स्पष्ट सांगतो आम्हाला. आम्ही इथं बसणार आहोत. लक्षात ठेवा. ए, बसून घ्या का रे? ए, सगळे.
आज सकाळी कोल्हापूर महानगरपालिका अतिक्रमण विभाग लक्षतीर्थ वसाहत परिसरात असणाऱ्या एका मदरशावर लक्षतीर्थ वसाहत येथील अनधिकृत वसाहतीच्या बांधकामावर कारवाई करण्यासाठी पथकासह पोचले. मात्र या ठिकाणी मुस्लिम समाजाने या कारवाईला कडाडून विरोध दर्शवला. यानंतर या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. ह्या घटनेचे गांभीर्य ओळखत करवीर तहसीलदारांनी लक्षतीर्थ वसाहत परिसरामध्ये कलम 144 लागू करत संचारबंदीही लागू केली होती. या कारवाईला आता वेगळं वळण लागलं असून मुस्लिम समाजातील काही नागरिकांनी या कारवाईच्या निषेधार्थ महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. दरम्यान या ठिय्या आंदोलनात वातावरण तापत असतानाच पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हे आंदोलन स्थगित केलं. या मुद्द्यावरून जिल्हाधिकाऱ्यांच्या समक्ष चर्चा सुरू असून यातून मार्ग काढला जाणार आहे. मात्र या निमित्ताने वातावरण चांगलंच तापलं आहे हे मात्र नक्की.